अ, तुमचा परिचय द्या. हिंदी मराठी.
माझा परिचय दिव्यानी गजबी आहे. मी काँग्रेस पक्षातून उभी होती एस सी कोट्यामधून. इथे निकाल असा लागला आहे या निवडणुकीमध्ये नगर परिषदमध्ये सगळ्या चोराची सरकार आहे. बीजेपीने पूर्ण सेटिंग केलेली आहे. माझा दोनशे दोन हजार लोकांचा परिवार इथे राहतो तेरा नंबरमध्ये आणि मला पाचशे लोकांचाही मत दाखवत नाही आहे. मी जितूनही हारली आहे, पण मी हारूनही जिंकली आहे. हे सगळ्या सेटिंगचा कमाल आहे. बीजेपी सरकारने पूर्ण घोटाळा केला आहे आणि पूर्ण सेटिंग केली आहे. फक्त कोणत्या आधारावर?
कोणत्या आधारावर कोणत्या आधारावर
मी माझ्या पर्सनल लेवलच्या आधारावर दोन हजार लोक माझा परिवार राहतो तेरा नंबर वार्डामध्ये आणि तिथे मला पाचशे लोकांची मतदान नाही दाखवत आहे. आणि वंचितच्या सीटा काढल्या त्यांनी जाणून, कारण की वंचितचा नेता त्यांच्यासोबत मिळलेला आहे आणि त्यांच्या त्या बाईला वंचितच्या माझ्या अपोजिटची बाई होती तिला पाचशे बघा दोनशे पण मतदानाची लायकी नाही आहे आणि ती लीडमध्ये दाखवत आहे. हे पूर्ण भाजपची चाल आहे. वाडीमध्ये राजेश जंगले यांनी तमाशा करू नये म्हणून त्याच्या दोन तीन सीटा काढण्यात आल्या आहेत. बारा नंबरमध्ये माझं घर आहे, तिथे पूर्ण अदरकास्ट लोक राहतात, तिथे तिथे पण दुसऱ्याला गेली आहे पूर्ण आणि तरी या लोकांनी वंचितची सीट जाणून मुद्दामून तिथे दिली आहे.
तुम्हाला असं वाटतं कुठेतरी घोळ झालेला आहे या ठिकाणी?
कुठेतरी नाही, पूर्ण घोळ झाला आहे. एक पासून तेरा नंबर मध्ये पूर्ण घोळ झाला आहे. भाजप सरकारने जे जे लोक त्यांचे खास आहेत फक्त त्यांना त्यांनाच निवडून दिलेला आहे.
तुम्ही सुरुवातीपासून ईव्हीएम मशीनची रखवाली करत होते,
म्हणजे
हा मी आधी आधी दोन दिवसाची फुटेज आम्हाला आम्ही मागणी केली, चारदा फॉर्म भरला तरी आम्हाला देण्यात आली नाही आहे.
तरी पण लोक असं का म्हणताय की असं झालं?
चारदा आम्ही अप्लिकेशन आम्ही पी एस I पर्यंत गेलो, आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत गेलो, सी ओ मॅडम पर्यंत गेलो, तरी त्यांनी आम्हाला झामरची झामरसाठी पण परमिशन दिलेली नाही आहे. आणि आम्हाला काय म्हणताय सीसीटीव्ही फुटेज पण तीन तारखेपासूनची दिलेली आहे. आम्ही बसलो चार तारखेपासून, पण आम्हाला दोन तारखेच्या रात्रीपासून तर तीन तारखे चार तारखेपर्यंतच्या फुटेज देण्यात आलेलं नाही आहे. काय कारण आहे? आम्हाला त्या सीओ मॅडमनी फुटेज न देण्याचं कारण द्यावं, काय कारण आहे म्हणून, आणि कुठून घोटाळा झाला आहे ह्याचंही पण कारण द्यावं.
म्हणजे ही हार
तुम्हाला चुनाव प्रक्रियेवर विश्वास नाही आहे तर पुढे तुम्ही काय करणार?
पुढे काय करायचं आहे आता? सगळी सरकारच त्यांची आहे, सत्ताही त्यांची आहे.
तुम्ही तुम्ही काय काय तुम्ही काय
काय का मी मला काय करायचं आता मी माझ्या लेवलवर करीन.
म्हणजे ही हार हार मान्य नाही आहे.
नाही नाही, माझी हार आहेच नाही. माझे हे लोक जितके उभे आहे हे सगळे हे लोक सांगत आहे की आम्ही सगळ्यांनी मतदान तुला केलं आहे, असं कसं ते वंचितवाले येऊ शकतात? हे माझी हारच म्हणून हे लोक सांगत आहे की तू जिंकलेली आहे, हारलेली नाही आहे.
तुमचा बीजेपीवर आरोप आहे की वंचितवर आरोप आहे?
माझा वंचितवरही आरोप आहे, बीजेपीवर आहे. वंचितचा नेताच भाजपसोबत मिळलेला आहे, वंचितचा नेताच भाजपसोबत मिळला आहे. माझा आरोप वंचितवाल्याचा नाही आहे, वंचितचा नेताच भाजपसोबत मिळलेला आहे.
तुमचा ईव्हीएम वर आरोप आहे की चुनाव प्रक्रियेवर आरोप आहे?
माझा तीन चारही लोकांवर आरोप आहे. इलेक्शन कमिशनरवर पण आरोप आहे, सीओ मॅडमवर पण आरोप आहे आणि इथे काय म्हणते वंचितवर पण आरोप आहे आणि बीजेपीवर पण आरोप आहे.
तुमच्या वार्ड क्रमांक काय?
वार्ड क्रमांक माझा तेरा होता. मी तिथे प्रभाग क्रमांक तेरा होता, तिथे माझा दोन हजार लोकांचा परिवार राहतो आणि मला पाचशे लोकांचे पण मतदान तिथे दाखवत नाही आहे. प्रत्यक्षात हे लोक सांगत आहे की आम्ही हा त्यामुळे नाही, इथलीच नाही सगळ्याच वार्डातली संख्या निर्माण झाली आहे.
त्यामुळे ही शंका निर्माण झालेली.